एकदा शेअर करा, जॉईन होऊ द्या. एक 2 मिनटं सुरू करूया आपण. आवाज येतोय का? सगळे प्रश्नाचे उत्तर दिले जातील. एक 2 मिनटं थांबा, शेअर करा. माझा आवाज येतो का एकदा सांगा फक्त. आवाज क्लिअर येतो का सांगा. लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जॉईन होऊ द्या. अत्यंत महत्त्वाची अशी आपण या लाईव्ह स्ट्रीमच्या माध्यमातून माहिती बघणार आहोत आणि अचानकपणे लाईव्ह त्यासाठी चालू आहे. आवाज येतोय? ओके, क्लिअर आहे म्हणतात आवाज. ओके. कोण कोण जॉईन आहे एकदा कळू द्या. आवाज येतो का सांगा, कमेंट्स करा. एक 2 मिनटं सुरू करूया.
आता येतो का? क्लिअर आहे का व्हिडिओ आता बघा. चला, गुड इव्हनिंग, जय भीम, जय शिवराय सगळ्यांना. गुड इव्हनिंग, जय भीम, जय शिवराय सगळ्यांना. आता येतो का आवाज? येतोय ना? ओके, क्लिअर आहे. ओके. सगळ्यांचे प्रश्न घेतले जातील. चला, एकदा सगळ्यांनी शेअर करा. सगळ्यांच्या प्रश्नाची उत्तरं दिली जातील. नमस्कार, जय भीम, जय शिवराय. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. शिक्षक भरती व शैक्षणिक जी काही अधिकृत माहिती आहे ती अत्यावश्यक आणि अतिशय जलद अधिकृत माहिती मिळवण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या सगळ्याच्या प्रश्नाची उत्तरं दिली जातील, काळजी करू नका, थोडंसं थांबा फक्त. पवित्र पोर्टल शिक्षक भरती सेकंड फेज याचा जाहिराती जे आहे ते प्रसिद्ध झालेले आहेत आणि त्याचा प्राधान्यक्रम जे आहे ते सुरू झालेला असून अंतिम तारीख जी आहे सध्याच्या स्थितीमध्ये ती 2 मे तारखेपर्यंत आपल्याला प्राधान्यक्रम द्यायचे आहे. त्या संदर्भामध्ये वारंवार येणारे प्रश्न आणि त्या अनुषंगाने पवित्र पोर्टल यांच्या माध्यमातून संकेतस्थळावर जे काही शिक्षण आयुक्त कार्यालयातून न्यूज बुलेटिन असते ते अपलोड केलेलं आहे. त्यामध्ये वारंवार येणाऱ्या प्रश्नाची उत्तरं त्या ठिकाणी दिलेली आहेत, ज्यावर आपण यापूर्वी त्याची उत्तरं दिली होती. ते चॅनलवर बुलेटिन पण टाकले, ते वाचून घ्याल तुम्ही. आणि आज लाईव्ह येण्याचं कारण असं की थर्ड टेट आणि सेकंड फेजच्या काही प्राधान्यक्रम देत असतानाच्या अडचणी आणि थर्ड टेटच्या बाबतीत माहिती. एक मॅसेज तुम्ही वाचला असेल, संच मान्यता धोरणाच्या विरोधामध्ये मुंबई हायकोर्टामध्ये त्या धोरणाला स्थगिती घेतलेली आहे. अशा पद्धतीचा जो काही मॅसेज व्हायरल होतो आहे तो तुम्ही कदाचित तुमच्यापर्यंत आला माहीत नाही, पण माझ्यापर्यंत प्रचंड मोठ्या स्वरूपात आलेला आहे. तर ते शिक्षक संघटना या गटाकडे तो व्हायरल होतो प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये, तुमच्याकडे येईलच नंतर. तर अशी कुठलीही अजून संच मान्यतेच्या विरोधातली याचिका कोर्टामध्ये दाखल झालेली नाही, मात्र प्रयत्न सुरू आहेत, आपल्याही माध्यमातले प्रयत्न सुरू आहेत, बोलणं सुरू आहे. ते तुर्तास तरी कुठलाही स्टे घेतलेला नाही, ती फेक माहिती आहे, त्यामुळं काळजी करू नका. कुठलाही नवीन संच मान्यता धोरणात स्टे आलेला नाही, कारण याचिकाच दाखल झालेली नाही, कोणतीही याचिका दाखल झाली नाही. आणि ज्या नावानं त्या ठिकाणी शिक्षक संघटना आहे, प्राथमिक शिक्षक संघटना, त्याचे जे काही अध्यक्ष आहेत ते वैयक्तिक माझेसुद्धा मार्गदर्शक आहेत, तात्यासाहेब थोरात, संभाजी थोरात तात्यासाहेब यांच्यासोबत तूर्तास आत्ताच थोड्या वेळाखाली मी जवळपास अर्धा तास चर्चा केली. त्यांच्याकडनं मी स्वतः मार्गदर्शन घेत होतो. त्यांना पण अजून बऱ्याच काही गोष्टीकडनं मला प्रश्न अपेक्षित होते, त्याची उत्तरं घेतले. तर त्यांनी पण सांगितलं की आमची याचिकेची तयारी सुरू आहे आणि तुम्ही पण नक्कीच कांबळे सर टाका याचिका. बऱ्याच वेळा आपण चर्चा केली. मागे काल परवा एक 8 दिवसापूर्वी काहीतरी भुसे साहेबांसोबत त्यांची चर्चा झालेली आहे, बैठक झालेली आहे. त्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी केवळ 2च प्रश्न अशी त्या ठिकाणी बहुतांश चर्चेला गेलेले आहेत. संच मान्यतेचा त्याच्यात विषयही काढलेला नाही. आणि याच्यापूर्वी जेव्हा त्या संदर्भामध्ये चर्चा झाली तेव्हा त्यांनी 15 ते 20 दिवसात आम्ही त्याच्यावर निर्णय घेऊ असं म्हटले होते, पण 1-1.5 महिना लोटून गेला, त्यावर अजून कुठलाही निर्णय नाही. आपण संवैधानिक म्हणणं आलेलं आहे, त्यामुळं तूर्तास कोणतीही याचिका पडली नाही, नियोजन सुरू आहे सगळ्यांचं. जे काही मॅसेज फिरतोय तो व्हायरल मॅसेज फेक आहे सध्याच्या स्थितीला स्टे घेतल्याच्या बाबतीतचा.
आणि सेकंड फेजसोबतच थर्ड टेट याची अर्ज प्रक्रिया जी आहे ते सुरू आहे आणि मी स्वतः अजून भरला नाही, भरणार आहे. पण बहुतांश अनेक मुलांचे त्या संदर्भामधले प्रश्न आहेत. सेकंड फेज एका बाजूला सुरू आहे, दुसऱ्या बाजूला थर्ड टेट जाहीर झालेली आहे. एकदा सांगा मला, आवाज येतो का? आवाज येतो का सांगा एकदा मला. आवाज येतो का सांगा फक्त आवाज. हां, येतोय आवाज, ओके. एका बाजूला सेकंड फेजचे प्राधान्यक्रम सुरू आहेत आणि दुसऱ्या बाजूला थर्ड टेटची अर्ज प्रक्रिया सुरू आहे. ज्या दिवशी परीक्षा होणार आहे 24 तारखेपासून तर 2 जूनपर्यंत, 24 मे ते 2 जून या दरम्यानच्या काळामध्ये राज्यसेवा मुख्य परीक्षासुद्धा आहे. 24, मला वाटते 26-27 तारखेला काहीतरी मुख्य परीक्षा आहे, 26, 27, 28 अशा तारखेला. आणि बहुतांश मुलं D.Ed.चीच त्याच्यामध्ये मुख्य परीक्षेला सुद्धा बसलेले आहेत. आणि संयुक्त राज्यसेवेची जी काही MPSCची परीक्षा आहे, संयुक्त राजपत्रित संयुक्त परीक्षा, त्यांची पण बहुतेक तारीख माहिती नाही मला, अशीच काहीतरी 1 जून काहीतरी तारीख आहे. हो, 1 जून तारीख आहे. ती पण शिक्षक भरतीची तयारी करणारे उमेदवार, बहुतांश सगळे उमेदवार संयुक्तची परीक्षेची तयारी करतात आणि ते पण देतात 2 जूनला. हां, सोबतच YCMU युनिव्हर्सिटीची परीक्षासुद्धा आहे शिक्षक भरतीच्या दरम्यानच. कंबाईन 1 जूनला आहे, ओके, आणि आपली 2 जूनपर्यंत आहे. तर या सगळ्या गोष्टी शिक्षक भरतीची परीक्षेचा टाईमटेबल देत असताना या सगळ्या गोष्टीचा काय विचार केला गेला नसावा. सोबतच IPRचे मुलं आहेत, D.Ed B.Ed यांच्या अनेक युनिव्हर्सिटीच्या त्या ठिकाणी निकाल लागलेले आहेत, यांना संधी देण्याच्या संदर्भात मी आजसुद्धा एका व्यक्तीसोबत बोललो आहे, मी आताच सांगणार नाही. IPRच्या मुलांना संधी देण्यासाठी सकारात्मक पावलं उचलली जाणार आहेत. आम्ही एका लोकप्रतिनिधीसोबत बोललो आहे, त्यांचा लवकरच भुसे साहेबांना संवाद होणार आहे, त्यानंतर मी तुम्हाला सांगेलच. मात्र IPRच्या मुलांना संधी न देता आपण जी काही मागण्या घेऊन त्यांच्याकडे गेलो आहे त्यावर त्यांना जवळपास सगळं काही शक्य असताना त्या ठिकाणी जाणीवपूर्वक मुद्दाम त्या ठिकाणी निर्णय घेतला नाही आणि आपली मनमर्जी त्या ठिकाणी चालू केली, आपल्या मर्जीनं त्या ठिकाणी प्रक्रिया सुरू केलेली आहे. दुसऱ्या बाजूला कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनच्या ज्या काही डेट्स आहेत परीक्षेच्या, त्यासुद्धा त्या ठिकाणी माहिती करून घेतल्या गेल्या नाही. त्या परीक्षेच्या धर्तीवरच ही परीक्षा एकाच दिवशी येत आहे याचाही विचार केला गेला नाही. तर कुठेतरी थर्ड टेट घेत असताना नियोजनाचा त्या ठिकाणी प्रशासनाकडून होणारा अभाव जो आहे तो लक्षात येतो आहे. याचा फटका जो आहे तो कॉमन विद्यार्थ्यांना बसणार आहे. त्यामुळं कुठेतरी या सगळ्या परीक्षेचा विचार करून ज्या दिवशी उमेदवाराची परीक्षा नाही असं एक 8 दिवस म्हणा, 10 दिवस म्हणा, अशा कुठल्या तरी नियोजनामध्ये आता कशी टेट होणारच आहे थर्ड टेट, त्याच्यामध्ये काही दुमत नाही. पण हे जे उमेदवार बसलेले आहेत असे मला जवळपास एक 2 दिवसापासून कॉल येत आहेत मला, तर या कुठेतरी उमेदवारांचा विचार केला गेला पाहिजे. आणि खरं तर या उमेदवारांना संधी मिळाली पाहिजे, कारण हीच उमेदवार आहेत दोन्हीही ठिकाणी पात्र आहेत. एक तर संयुक्त आहेत संयुक्त परीक्षेसाठी आणि राज्यसेवा मुख्य परीक्षेसाठी. तर कुठेतरी या गोष्टीला उमेदवारांना न्याय मिळाला पाहिजे. यासाठी एक 8-10 दिवस, ज्या दिवशी जास्त नाही, ज्या दिवशी परीक्षा नाही या उमेदवाराची त्या दिवशी भरती शिक्षक भरतीचा थर्ड टेटचा पेपर घ्यायला काय हरकत नसावा. एक प्रामाणिक असं आपलं मत आहे, कारण अनेक उमेदवारांच्या समस्या आहेत. आता कदाचित जे नवीन आहेत उमेदवार या भरती प्रक्रियेमध्ये त्यांना वाटेल की नाही, आम्हाला तात्काळ भरती प्रक्रियेची जी काही शिक्षक भरतीची परीक्षा आहे ती झालीच पाहिजे आणि कुठल्याही परिस्थितीत दिलेल्या तारखेतच झाली पाहिजे. मग आम्ही अशी मागणी करतो तर मग काहीतरी त्याच्यामध्ये पोस्टपोन करून जाणीवपूर्वक त्याच्यात अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय असं वाटणं साहजिक आहे. अजून त्याच्यामध्ये सेकंड फेजच्या जाहिराती आणण्यासाठी, जाहिराती येण्यासाठी कित्येक परेशान आहेत सेकंड फेजचे उमेदवार. अजून थर्ड टेटची जाहिराती येणं तर खूप दूरची गोष्ट आहे. त्यावर न बोललेलं बरं, कारण आत्तापर्यंत खूप बोलून बोलून मी थकलो आहे त्यावर. आता न बोलता योग्य ते कार्यवाही करण्याचं सुरुवात केलेलं आहे. सोबतच अभ्यास करत करत म्हणा किंवा आपलं आपण आपल्या कामात व्यस्त राहून. त्यासोबत मित्रांनो, एक विनंती आहे तुम्हाला की अर्ज प्रक्रिया थर्ड टेटची करत असताना छोट्या मोठ्या चुका होत असतील तर तुम्हाला त्या चुका दुरुस्त करण्यासाठी संधी नाही आहे आणि तुम्हाला बारीक सारीक चुका असतील ज्याचा फायदा हा, ज्याचा परिणाम हा तुमच्या DVवर होणार नाही, डॉक्युमेंटेशनवर होणार नाही. छोट्या मोठ्या चुका जर झाल्या तर त्या ठिकाणी तुम्ही डबल फॉर्म भरण्याची काही गरज नाही. आणि चुकून जर तुम्ही डबल फॉर्म भरला आणि त्या ठिकाणी शैक्षणिक पात्रतेच्या संदर्भामध्ये म्हणा, कास्ट सर्टिफिकेटच्या बाबतीत चुकीची माहिती म्हणा, त्या ठिकाणी चुकीची माहिती भरून जर तुम्ही अर्ज प्रक्रिया भरली तर त्याच्यात दुरुस्त करण्यासाठी एडिट वगैरे ऑप्शन नाही. तर त्यासाठी तुम्हाला नव्यानं दुसरा फॉर्म भरावा लागतो आणि अशा कंडिशनमध्ये तुम्हाला थर्ड टेटचा नव्यानं फॉर्म भरावा लागेल. गेल्या वेळेस नव्यानं फॉर्म भरल्याच्यानंतर होते काय की जे चुकले त्याचा हॉल तिकीट येणारच आहे, तर त्यावर कार्यवाही करायची नाही, त्यानुसार परीक्षा द्यायची नाही. जे दुरुस्त आहे त्या नेटवर्कचा प्रॉब्लेम येतो आहे, हेच मला निवेदन करायचं होतं तुम्हाला. तर या संदर्भामध्ये अजून काही तुमचे वेगळे प्रश्न असतील तर सांगा, नक्की त्याच्यावर आपण कमेंट्स तुमचे कमेंट्स घेऊया. सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे माझ्याकडून, मला वाटते नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे बहुतेक. आवाज येतोय का सांगा? आवाज येतोय का सांगा? आवाज एकदा मला. चल, मला वाटतं की आता टेक्निकल प्रॉब्लेम आहे. आवाज येतो का आता सांगा बरं? आवाज येतो का सांगा आता? आवाज येतोय का?
NCL लागेल, OBC caste व्हॅलिडिटीची गरज नाही. NCL काढायला जर वेळ लागत असेल तर काही काळजी करू नका. आपण त्या संदर्भामध्ये नंतर जी मुदत आहे ते मागून घेऊया. काळजी करू नका, शक्यतो प्रयत्न करा. सगळ्यांचीच समस्या आहे ते NCLच्या, आपण त्यावर मार्ग काढूया. सर प्लीज सांगा की माझं एज 43 आहे, थर्ड डेटला एक्झाम द्यायला चान्स आहे का? एज बार झाले. अर्ज प्रक्रिया करून बघा, नंतर मला वैयक्तिक सांगा तुम्ही. रिलॅक्सेशन दिले का नाही त्याच्यामध्ये बघूया आपण. ओपनमधून फॉर्म भरला तर NCL लागेल का? ओपनमधून फॉर्म भरल्यावर NCLचा प्रश्नच येत नाही, तरीही NCL काढून ठेवा तुम्ही. OTP येत नसेल तर तुम्हाला सांगितलं, विंडो जो काही आहे इन्कॉग्निटो विंडो, त्यावरनं जाऊन टॅबवर जाऊन तुम्ही प्रोसेस करा, OTP येतील त्यावरून. त्याला एकदा लाईक करा सगळ्यांनी. TET 3चा फॉर्म भरताना रिझल्ट डेट चुकला, ठीक आहे, काय अडचण नाही, डबल भरायची काही गरज नाही. पण रिझल्ट कोणता, रिझल्ट कोणता, कोणता रिझल्ट डेट चुकला ते बघा. प्राधान्यक्रम देत असताना आलेलं जे काही तुम्हाला प्राधान्यक्रम आहे त्यानुसार द्या, कटऑफनुसार नादी पडू नका कटऑफच्या. तुम्हाला सोयीस्कर जिल्हे कोणते पडतील जॉब करा त्यानुसार द्या. चला, काही प्रश्न असतील तर सांगा, 1-2 मिनटं थांबूया, नाहीतर लाईव्ह थांबूया आपण. माझी काही महत्त्वाची माहिती द्यायची होती त्यासाठी लाईव्ह आलो आहे मी, ते देऊन झालेली आहे माझी, कारण अभ्यासाचा वेळ आहे. जास्त मोठे मोठे व्हिडिओ आता करायचं नाही आहे, कारण प्रश्न असतील तर आपण त्यावर बोलू, प्रश्न नसतील तर नाही.
सर, CTET December 2024मध्ये झाली, त्याची डेट टाकायचं काय? 1/8ला रिझल्ट लागला, टाकू शकता, काय अडचण नाही. काही प्रश्न आहेत का सांगा, एक मिनिट फक्त. त्यानंतर जर प्रश्न असतील तर मला कमेंट्स करा, त्यावर आपण उत्तर देऊया नंतर. SCBC व्हॅलिडिटीची काही गरज नाही आहे. SCBC validity, caste certificate important. NCLची पोचपावती तुर्तास जोडा, तरी आपण त्यावर मार्ग काढूया, काळजी करू नका. D.Ed कॉलेजला शिक्षण सेवक असते का? D.Ed कॉलेजला नाही नाही सर, IPL कॉलेजबद्दल तिथले तुम्हाला पदच नसतील, ते नावाला दिले फक्त, अतिरिक्त आहेत पदं, शिक्षण सेवक वगैरे तिथे नसते. IPLबद्दल काम सुरू आहे, पुन्हा काम सुरू आहे, लवकर त्याचे परिणाम दिसून येतील तुम्हाला. MAचा रिझल्ट डेट चुकलाय, काही फरक पडत नाही. नंतर तुम्ही स्वप्रमाणपत्र वगैरे असते त्याच्यामध्ये व्यवस्थित करून घ्याल, काही अडचण नाही. थर्ड एडचा फॉर्म भरल्याच्या नंतर तेवढं काय लोड घेऊ नका.
महाटेट 2024ची डेट ऑनलाईन सर्टिफिकेटवरची टाकायची का? हो. सर, आप हमारे मैसेज का रिप्लाई दे रहे हो? नहीं दे रहे हो? ठीक है, अभी दे दिया. गुड इव्हनिंग सर, समांतर आरक्षणमध्ये महिला जागा असतात का? ते सिलेक्शन होऊ शकतं का? प्रिफरन्स देता येईल का? समांतर आरक्षणाच्या जागा असतात ना. समांतर आरक्षणाच्या म्हणजे खेळाडू वगैरे असे म्हणतोय बरं. दिव्यांगमध्ये माजी सैनिकाच्या वगैरे नसतील तिथे, इतर असतात. कन्व्हर्टेड राऊंडबद्दल आताच नाही सांगू शकत. Please reply, please reply. NCL तुमच्या सासरचं लागेल. VJ caste वालों का कटऑफ आता नाही सांगता येणार नेमकं कटऑफ कोणता होता. वेगवेगळा कटऑफ असतो VJचा, प्रत्येक कास्टचा वेगवेगळा, 1 ते 5चा कटऑफ वेगळा, 6 ते 8चा वेगळा, 9 ते 12चा वेगळा. संच मान्यतेच्या विरोधामध्ये लवकर याचिका टाकली जाईल, काम सुरू आहे. चला, काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट्स करा, त्यावर आपण उत्तर देऊया. भूषण सर म्हणतात बरोबर आहे, तुमची काही चूक नाही, त्यावर आपण आवाज उठू, सगळे एकत्र या, लवकरच आपण त्यावर आवाज उठू. चला थांबतो, धन्यवाद, गुड नाईट मित्रांनो.